नमस्कार, स्वागत आहे आपलं आधुनिक महाराष्ट्र यूट्यूब चॅनलवर. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन देशभरात मोठ्या उत्साहात साजरा झाला. आज आम्ही तुम्हाला घेऊन आलो आहोत माहोरा गावात, जिथे जिल्हा परिषद प्रशालेत स्वातंत्र्य दिनाचा सोहळा थाटामाटात पार पडला. चला पाहूया या खास कार्यक्रमाची संपूर्ण बातमी. माहोरा येथील जिल्हा परिषद प्रशालेत स्वातंत्र्य दिनाचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. सकाळी शाळेतील विद्यार्थ्यांनी गावातून काढलेली प्रभात फेरी हा या कार्यक्रमाचा मुख्य आकर्षणाचा भाग होता. विशेष म्हणजे भारतमातेची वेशभूषा केलेल्या विद्यार्थिनीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. या प्रभात फेरीने गावात देशभक्तीचा उत्साह पसरवला. कार्यक्रमाची सुरुवात सरपंच गजानन लहाने, उपसरपंच बाबासाहेब बोरसे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हमीद सय्यद, भारतीय सैनिक सचिन वाघमारे, रेहमान सय्यद आणि ग्रामपंचायत सदस्य भास्कर सोनवणे, भानुदास बोर्डे, चंद्रकांत चौतमोल, चंदू शिरसाट यांच्या उपस्थितीत झाली. या मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. यानंतर भारतीय सैनिक रेहमान सय्यद यांच्या हस्ते नारळ फोडण्यात आले. शाळेचे मुख्याध्यापक श्रीकृष्ण चेके यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. उपस्थितांनी राष्ट्रगीत गाऊन तिरंग्याला सलामी दिली. यावेळी देशभक्तीचे वातावरण सर्वत्र पसरले होते. यानंतर शिक्षक दिलीप सपकाळ यांनी विद्यार्थ्यांना तंबाखू आणि सिगारेटपासून दूर राहण्याची शपथ दिली. पण या सोहळ्याचा खरा रंग चढला तो विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या देशभक्तीपर पथसंचलन आणि लेझीम नृत्याने. विद्यार्थ्यांनी "ए मेरे वतन के लोगो", वंदे मातरम यांसारख्या देशभक्तीपर गीतांवर आधारित पथसंचलन सादर केले. त्यांच्या एकजुटीने आणि उत्साहाने उपस्थितांचे मन जिंकले. यानंतर लेझीम नृत्याने सर्वांना मंत्रमुग्ध केले. विद्यार्थ्यांनी पारंपरिक लेझीमच्या तालावर देशभक्तीचे रंग पेरले आणि उपस्थितांनी टाळ्यांच्या कडकडाटात त्यांचे कौतुक केले. या सादरीकरणांनी स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्याला एक वेगळीच उंची प्राप्त करून दिली. शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरण समारंभही पार पडला, ज्यामुळे विद्यार्थ्यांचा उत्साह द्विगुणित झाला. सरपंच गजानन लहाने यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करताना स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व सांगितले आणि देशसेवेसाठी प्रेरणा दिली. यानंतर केंद्रीय प्राथमिक शाळेच्या प्रांगणात सरपंच गजानन लहाने आणि मुख्याध्यापक अनिल गवळी यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. हा उपक्रम पर्यावरण संरक्षणाचा संदेश देणारा ठरला. या सोहळ्याला शिक्षक गणेश पवार, शिवाजी गवई, राम वाघ, इम्रान सय्यद, संतोष वरपे, कैलास लहाने, नंदकिशोर बोर्डे, सुनील इंगळे, गौतम सोनुने, विजय बोराडे, सय्यद हबीब, दादाराव गडकरी, संतोष गौरकर यांच्यासह अनेक ग्रामस्थ आणि विद्यार्थी उपस्थित होते. सर्वांनी मिळून हा सोहळा अविस्मरणीय बनवला.
माहोरा येथील हा स्वातंत्र्य दिन सोहळा खऱ्या अर्थाने देशभक्ती, एकता आणि पर्यावरण संरक्षणाचा संदेश देणारा ठरला. अशा कार्यक्रमांमुळे नव्या पिढीला आपल्या स्वातंत्र्याची किंमत आणि जबाबदारीची जाणीव होते. तुम्हाला हा सोहळा कसा वाटला? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच ताज्या बातम्यांसाठी आधुनिक महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नव्या बातमीसह. नमस्कार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an